विधानसभेला सुद्धा पवार व्हर्सेस पवार, ननंद भावजईच्या लढतीनंतर आता काका पुतण्यामध्ये लढत, कोणाला उमेदवारी? राष्ट्रवादीमध्ये फूट पडल्यानंतर शरद पवार यांचा गट आणि ajitpawar यांचा गट असे दोन गट तयार झाले. यानंतर इतिहासात पहिल्यांदाच बारामतीमध्ये पवार विरुद्ध पवार असा सामना लोकसभा निवडणुकीच्या निमित्ताने रंगल्याचं पाहायला मिळालं. त्यामुळे राज्यातील बारामती लोकसभा मतदारसंघाकडे अवघ्या महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं. यंदाच्या लोकसभेत ननंद भावजई असा सामना रंगला होता. यामध्ये शेवटी ननंदेचा अर्थात सुप्रिया सुळेंचा विजय झाला, तर भावजई सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. ननंद भावजईच्या लढतीनंतर आता काका पुतण्यामध्ये लढत होणार असल्याची चर्चा आहे. कारण आम्हाला बारामतीचा दादा बदलायचा आहे अशी कार्यकर्त्यांनी शरद पवार यांच्याकडे मागणी केली. यासह युगेंद्र पवार यांना बारामतीमधून विधानसभेची उमेदवारी द्या अशी मागणीसुद्धा कार्यकर्त्यांनी केली आहे. पुण्यातील गोविंद बागेत शरद पवार यांची कार्यकर्त्यांनी भेट घेत आम्हाला दादा बदलायचा आहे अशी मागणी केली. Bureau report, SBN Marathi, Pune.